Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मकर राशीचे साप्ताहिक राशी भविष्य, म्हणजेच 14 एप्रिल 2025 ते 20 एप्रिल 2025 हा एप्रिल महिन्यातील तिसरा आठवडा मकर राशीच्या जातकांसाठी कसा असणार आहे. चला तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. मकर राशीला हा आठवडा अतिशय चांगला असणार आहे, म्हणजेच अनुकूल ठरणार आहे. पण तुमच्या आठवड्याची सुरुवात ही मात्र तुम्हाला आव्हानात्मक अशी असणार आहे. त्यामुळे तुम्हाला योग्य ते नियोजन आणि शांततेने सर्व परिस्थिती हाताळावी लागणार आहे. तुम्हाला या आठवड्यामध्ये सर्व बाबतीत संयम व समजूतदारपणा हा दाखवावा लागणार आहे. तुमचे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन यामध्ये योग्य संतुलन तुम्हाला ठेवायचे आहे, कारण की तुमच्या व्यवसायात नवीन आणि योग्य योजना तुम्हाला राबवाव्या लागणार आहे, ज्यामुळे तुम्ही उत्तम नफा हा मिळवू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला वरिष्ठांशी आदराने आणि सावधगिरीने देखील संवाद साधावा लागणार आहे. तुमच्याकडून कोणाचे मन दुखवले जाणार नाही किंवा एखादा शब्द बोलल्याने कोणता वाद होणार नाही याची काळजी मात्र तुम्हाला घ्यायची आहे. तुम्ही कोणत्याही वादामध्ये पडू नका किंवा अडकू नका. तसेच नवीन प्रकल्प तुम्ही हाती घ्याल ते तुम्ही काळजीपूर्वक हाताळावे. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी अधिक शांत आणि संयमी हे राहायचे आहे. मकर राशीच्या व्यक्तींना नोकरीत आपली क्षमता देखील दाखवून द्यायची आहे. मकर राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा कसा असणार आहे, तर तुम्हाला योग्य वेळेचे पालन करायचे आहे. आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करायचे आहे. मकर राशीची जी आर्थिक बाजू आहे तर ती तुमची सकारात्मक असणार आहे. तुम्हाला आर्थिक लाभ मिळेल. तसेच तुम्ही खर्चावर नियंत्रण देखील ठेवायचे आहे आणि आर्थिक नियोजन करायचे आहे. तुम्हाला अप्रत्याशित लाभ देखील मिळणार आहे. तुम्ही जो पैसा गुंतवला असेल तर त्याच्या दुप्पट तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. तुम्ही आपल्या बचतीवर लक्ष केंद्रित करायचे आहे. तुम्हाला अधिक पैसे वाचवावे लागतील, कारण यामुळे तुमच्या आर्थिक भविष्य हे सुखात जाणार आहे. तुम्हाला त्यासाठी पैशाचे योग्य हे नियोजन करायचे आहे, व्यवस्थापन करायचे आहे. धनवृद्धीसाठी तुम्हाला काही प्रयत्न करायचे आहे. मकर राशीच्या व्यक्तींना या आठवड्यामध्ये थोडासा थकवा मात्र जाणवणार आहे, ताणतणाव जाणवणार आहे. त्यामुळे शरीरावर कोणताही ताण येणार नाही या प्रकारची तुम्ही कामे करायची नाही आणि आपल्या आहारावर तुम्ही विशेष असे लक्ष ठेवायचे आहे, कारण की मानसिक ताण हा कमी करण्यासाठी तुम्ही आवडत्या गोष्टी देखील करू शकता. त्याचप्रमाणे मकर राशीच्या व्यक्तींचे कौटुंबिक जीवन हे या आठवड्यामध्ये कसे असेल, तर कौटुंबिक जीवन हे तुमचं अतिशय प्रसन्न राहणार आहे. तुमचे नातेवाईकांशी संपर्क होईल, तुमचे बहीण भावंडांशी चांगले जुळून येईल, घरात पाहुण्यांचे आगमन देखील होऊ शकते. त्याचप्रमाणे मकर राशीच्या प्रेम जीवनामध्ये या आठवड्यात प्रेमाच्या नात्याला प्राधान्य मिळणार आहे. प्रेमात तुम्ही आपल्या जोडीदारासोबत प्रामाणिक राहणार आहात. जोडीदाराला पुरेसा असा तुम्ही वेळ नक्की देणार आहात. मकर राशीच्या वैवाहिक जीवन हे या आठवड्यामध्ये कसे असेल तर जोडीदारासमोर तुम्ही मनातील भाव आणि तुमच्या मनातील भावना या बोलून दाखवा. तुमचे वैवाहिक जीवन हे सुखी असणार आहे. तुम्ही तुमचे पुढचे प्लॅनिंग हे करशाल. एकूण मकर राशीला हा आठवडा अतिशय चांगला जाणार आहे. वैवाहिक जीवन मात्र त्यांचे चांगले जाणार आहे. मकर राशीतील व्यक्तींना या आठवड्यातील दिनांक 18 आणि 19 या दोन दिवसामध्ये काय करावे आणि काय करू नये हे तुम्हाला समजणार नाही. जिथे तुमचे मन भरकटेल आणि अशा ठिकाणी तुम्हाला फिरण्याचा मोह देखील निर्माण होईल. तेव्हा मनात आले म्हणून केले असे अजिबातही करू नका. त्यासाठी पक्के नियोजन करा. कोणतेही महत्त्वाचे काम करताना ज्येष्ठ व्यक्तींचा नक्की सल्ला घ्या, त्यांचे विचार घ्या, म्हणजेच नुकसान होणार नाही. तुमच्याकडे जरी प्रामाणिकपणा असला तरी देखील इतरांना समजून सांगताना तुम्ही अपयशी ठरतात, कारण तुमच्या बोलण्याची पद्धत ही मात्र चुकीची असते. ती बदलल्यास कोणालाच त्रास होणार नाही. बाकी दिवस हे चांगले असणार आहे. व्यवसायात फायद्याचे प्रमाण हे चांगले राहील. नोकरदार वर्गाला कामात लक्ष घालता येईल. आर्थिकदृष्ट्या तुम्हाला खर्च सांभाळायचा आहे. तसेच मित्रमैत्रिणींशी मनमोकळेपणे तुम्ही बोला. त्यांच्या सहवासामध्ये तुमचा आनंद तुम्ही घालवाल. घरातील ज्येष्ठांची मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे. स्वतःची प्रकृती जपायची आहे. तुमच्यासाठी या आठवड्यामध्ये शुभ दिनांक असणार आहे 16 आणि 17 आणि 18 आणि 19 या दिवसामध्ये मात्र तुम्ही थोडे जपूनच राहायचे आहे. महिलांसाठी हा आठवडा अतिशय प्रयत्नवादी देखील राहणार आहे. अशा प्रकारे एकंदरीत खूप मकर राशीच्या व्यक्तींना हा आठवडा अनुकूल ठरणार आहे. जर आपणास ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.